नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि सर्वांचं स्वागत करते आपल्या या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे sprichual journey triple eight. आणि सर्वांचंच खूप मनापासून स्वागत आहे चॅनलमध्ये. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आज एक रीडिंग घेऊन आले मी तुमच्यासाठी की कोणत्या चक्रव्यूहातनं तुम्हाला शिवशक्ती बाहेर काढतायत. शिवशक्तींचा तुमच्यावर आशीर्वाद आहे, तुम्हाला ब्लेस्ड करताय. तुम्हाला कोणता असं चक्रव्यूह आहे ज्यामध्ये तुम्ही अडकून पडलेला आहात किंवा तुम्हाला मार्ग सापडत नाही आहे, तर तो कोणता असा मार्ग आहे जो तुम्हाला तो दाखवायचा आहे आणि त्या मार्गावरनं ते तुम्हाला बाहेर काढतायत. तर त्यासाठी हा मेसेज होता. तर बघूया शिवशक्ती तुम्हाला कोणतं असं चक्रव्यूह आहे त्या चक्रव्यूहातून तुम्हाला बाहेर काढतायत आणि तुम्हाला मार्ग दाखवतायत. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much. Gratitude pay करा, thank you म्हणा, thank you म्हणा सगळ्यांनाच, Universe ना, परमेश्वराला, शिवशक्तींना, महाकालींना, सगळ्यांना, अख्ख्या brahmand आला thank you म्हणा. ज्यांनी तुमच्यासाठी केले केले आणि नाही केले त्या सगळ्यांनाच thank you म्हणा. जे तुमच्याकडं येतंय, चांगलं येतंय, जे त्याच्यासाठी thank you म्हणा. आणि हेच हा मेसेज खूप महत्त्वाचा तुमच्यासाठी द्याय देण्यासाठी मला हा मेसेज होता की ग्रॅटिट्यूड खूप बेस्ट असतं आणि त्याच्यामुळे खूप आपल्या आयुष्यात पॉवरफुल असे बदल व्हायला लागतात. तर ते ग्रॅटिट्यूड पे करण्यासाठी तुम्हाला हा महत्त्वाचा संदेश दिला जातोय. Thank you so much. तर बघूया कोणत्या चक्रव्यूहातून तुम्ही बाहेर येत आहे. Thank you so much. Temperance, temperance जे कोणत्या चक्रव्यूहातनं तुम्ही बाहेर येत आहे, ज्या असं एक चक्रव्यूह तुमच्या अवतीभोवती होतं, असं एक हे बघा, हे चक्रव्यूहच आहे, जे बाजूला आहे ते चक्रव्यूहच आहे. जे अशी अशा गोष्टी तुमच्या अवतीभोवती होत्या ज्या तुम्हाला तुमचं लक्ष तुमचं लक्ष वेध तुमच्या लाईफ पर्पजकडं न राहता तुमचं लक्ष आजूबाजूला राहत होतं. आजूबाजूच्या ज्या गोष्टी आहेत, जे मटेरियलिस्टिक जग आहे ज्याच्यामध्ये तुमचं लक्ष बाजूला जात होतं, तुमचं लक्ष डायव्हर्ट केलं जात होतं, त्याच्यामुळे तुमचं तुमच्या जे लाईफ पर्पज आहे, तुमचं जे लाईफ पर्पज आहे त्यापासून तुम्हाला तुमच्या पार्टीजमध्ये मग्न करणं, तुम्हाला फिरण्यामध्ये मग्न करणं किंवा तुम्हाला एखाद्याच्या बोलण्यामध्ये, गॉसिपमध्ये मग्न करणं, तुम्ही तुमच्या ध्येयापासून बाजूला जावं, तुम्ही जे हाती घेतलेलं आहे ते काम पूर्ण होऊ नये यासाठी तुम्हाला तुम्ही काम करत असताना त्या कामामध्ये व्यत्यय आणणं, तुमचं दुर्लक्ष करणं, तुमचं लक्ष डायव्हर्ट करणं दुसरीकडं, तुमच्या जे तुम्ही काम करताय त्याच्यामध्ये मध्येच काहीतरी असं एक हे करणं, असा तुमचा कॉन्फिडन्स लो करणं, अशा काही गोष्टी आहेत किंवा असं काही गोष्टी तुमच्या पास्टमध्ये झालेल्या आहेत किंवा काय झालेलं आहे त्या तुम्ही विसरून माफ करून सगळ्यांना पुढं चाललेला आहात. तरीही अशा काही एनर्जीज तुमच्या अवतीभोवती आहेत ज्या तुम्हाला परत परत तुम्हाला त्या गोष्टींचे आठवण करून देतात की तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचू नये, तुमच्या लाईफ पर्पजपासून भटकलं जावं, तुम्ही पुन्हा एकदा तुम्ही त्या एनर्जीमध्ये जावं आणि तुम्ही त्यातून बाहेर पडू नये. अशा बऱ्याच एनर्जी तुमच्या अवतीभोवती आहे, तर त्या त्या चक्रव्यूहातनं तुम्हाला बाहेर काढतायत शिवशक्ती, तुम्हाला त्या चक्रव्यूहातनं बाहेर काढतायत, ते तुम्हाला मार्ग दाखवतायत, सत्याचा, न्यायाचा, धर्माचा मार्ग दाखवतायत. आणि जो तुम्ही शिकलेला आहात की तुम्ही लोकांना तुमच्या आयुष्यात जे पास्टमध्ये झालेलं आहे त्याला माफ करून ते संपवून सोडून देऊन तुम्ही पुढं चाललेले आहात. तर हे बऱ्याच अशा एनर्जी आहेत की त्यांना ते म्हणजे त्यांना ते पचत नाही आहे, त्यांना ते पचत नाही आहे की तुम्ही कुठंतरी तुम्ही स्टेबल होताय, तुम्ही पुढं जाताय, हे त्यांना हे होत नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या मार्गात अडथळे आणले जात होते, तुम्हाला थांबवलं जात होतं, तुम्हाला डाय मन डायव्हर्ट केलं जात होतं, तुम्हाला अमिष प्रत्येक गोष्टीचं अमिष दाखवूनही तुम्हाला त्या ह्याच्यापासून बाजूला केलं जात होतं. तर शिवशक्ती तुम्हाला त्या सगळ्या चक्रव्यूहातून बाजूला काढतायत. म्हणजे असं तुमचं कुठलंही काम हे असू दे, तुम्ही त्या सगळं सोडून, म्हणजे आता मी हे पण सांगेन की कितीतरी तुमच्या पास्टमध्ये अशा गोष्टी झाल्या ज्या लोक तुमच्या जवळचे आहेत त्याच तुमच्या जवळच्याच लोकांनी तुमच्याला पाठीमागून वार केले असतील, तुम्हाला कशा तरी अडकवण्याचा प्रयत्न केला असेल आणि हे केलं असेल, तर ते तुम्ही सगळं सोडून सगळ्यांना माफ करून तुमचा नवीन एक रस्ता तुम्ही धरलाय, त्या रस्त्यावर तुम्ही चाललेले आहात. पण तरीही ती जी त्या ज्या एनर्जीज आहेत त्या तुम्हाला सोडत नाही आहेत. तर तुम्ही चाललाय तर तुम्हाला कुठंतरी थांबवण्याचा ते प्रयत्न करत होते, तर ते तुम्ही त्या त्या चक्रव्यूहातनं तुम्हाला बाहेर काढतायत. आणि तुमच्यातले पेशन्स, तुमच्यातलं तुमच्यातला जो कॉन्फिडन्स आहे, तुमच्यातला बॅलन्स जो आहे तो वाढवतायत शिवशक्ती. तुम्हाला जो बॅलन्सचा मार्ग तुम्ही जो पकडलाय शिवशक्तींच्या आशीर्वादाने आहे आणि तुमच्या तुमच्यातला जो कॉन्फिडन्स आहे, तुमचा विश्वासाने साथ परमेश्वराची जी तुम्ही मागितला ती खूप स्ट्रॉंगली मागितली होती आणि स्ट्रॉंगली परमेश्वराचा पण तुमच्यावर खूप विश्वास आहे. तुमची भक्तीच एवढी पराकोटीची आहे की परमेश्वर शिवशक्ती सुद्धा तुमच्यावर खूप प्रसन्न आहे, खूप ब्लेस्ड केले त्यांनी तुम्हाला. आणि त्यामुळं कितीही कोणी तुम्हाला तुमच्या मार्गात हटवण्याचा किंवा तुम्हाला बाजूला करण्याचा प्रयत्न केला तरी तुम्ही ते होऊ शकत नाहीये आणि ते तुम्हाला ते करू देणार नाहीत. कारण तुमचं हे तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत पोहोचणं जितकं तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे तेवढंच परमेश्वरासाठी, शिवशक्तींसाठी सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण तशी तुम्ही पॉझिटिव्ह तेवढी सोल आहात, त्यांची तशी आवडती सोल आहात, त्यांची तुमची भक्ती जसं भक्ताला जसं परमेश्वराची ओढ असते तसंच परमेश्वराला सुद्धा भक्ताची ओढ असते, तशी तुमची ओढ लागली परमेश्वराला आणि त्यामुळे ते तुम्हाला ह्या असल्या कुठल्याही चक्रव्यूहात किंवा असल्या कुठल्याही निगेटिव्ह एनर्जीच्या जाळ्यात अडकू देणार नाही. तर ते तुम्हाला त्या ह्याच्यातनं बाहेर काढतात. कुणी किती प्रयत्न केला तुम्हाला पास्टमध्ये पुन्हा घेऊन जायचा किंवा त्या गोष्टींमध्ये अडकवण्याचा, तुमच्या पुढं तसे सिच्युएशन्स क्रिएट करण्याचा, तर ते होऊ शकत नाही. आणि त्या सगळ्या ह्याच्यापासून तुम्हाला shivshakti प्रोटेक्ट करतायत, तुम्हाला तुम्हाला प्रोटेक्ट करतायत. Thank you so much. Eight of wands, तुम्हाला हे एट ऑफ वॉन्ड्स कार्ड बरेच वेळा माझ्या दोन तीन वेळा रिडिंगमध्ये आलं आणि हे कार्ड खूप असं पॉझिटिव्ह आहे, खूप पॉझिटिव्ह कार्ड आहे. एट ऑफ वॉन्ड्स म्हणजे तुम्हाला आता तुम्हाला ह्या सगळ्या चक्रव्यूहातून बाहेर येताना तुम्हाला नवीन मार्ग, मी पहिलेच म्हणलं, नवीन मार्ग सुद्धा सापडतायत, नवीन आयडियाज, नवीन ज्या तुम्हाला आयडियाज आहेत त्या आयडियाज तुम्हाला देणार आहेत. हे ह्या चक्रव्यूहातून बाहेर काढून तुम्हाला ज्या नवीन आयडियाज आहेत आणि तुमचं प्रेम, नवीन जर्नी तुमच्या आयुष्यात, तुमचं जरी पास्टमध्ये जरी काय ब्रेकअप झालेलं असेल किंवा तुमच्या रिलेशनमध्ये काय अडचणी आहे झालेल्या असतील, वैवाहिक आयुष्यात काय अडचणी आलेल्या असतील, तर ते सुद्धा ते सुद्धा हे करून रिमूव्ह करून त्या ते सुद्धा ब्लॉकेजेस काढून तुमच्या त्या नात्यांमध्ये पुन्हा प्रेम निर्माण करतायत. रियुनियन आहे इथं तेच दिसतंय आणि रियुनियन आहे, तुमचं प्रेम तुमच्याकडं परत येते. मला इथं हे सुद्धा दिसतंय, रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनाचं प्रेम, जे भाऊ बहीण जे कोणी हे आहे त्यात ते कुणाच्यात जर रुसवे फुगवे राग हे काही असेल तर ते सुद्धा ते ब्लॉकेजेस सुद्धा shivshakti दूर करतायत. आणि असं सुद्धा तुमच्या नात्यांमध्ये म्हणजे तुमच्या भाऊ बहिणींच्या नात्यांमध्ये सुद्धा अशा ब्लॅक एनर्जीसनी किंवा निगेटिव्ह एनर्जीसनी तुमच्यावर प्रभाव टाकण्याचा किंवा तुम्हाला बाजूला करण्याचा काहीतरी निगेटिव्ह थॉट क्रिएट करून किंवा तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण करून तुमच्या नात्यांमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला असेल तर ते सुद्धा shivshakti त्यांना बाजूला काढतायत आणि तुम्हाला तुमच्या नात्यातलं प्रेम पुन्हा एकदा फुलवतायत, तुमच्यातले गैरसमज दूर करतायत ते. आणि जे काही मिसअंडरस्टँडिंग झालं असेल, मे बी सगळ्याच नात्यांमध्ये थोडंफार हे असतंय, पण ते सोडून देण्यासाठी सुद्धा shivshakti तुम्हाला सांगतायत. कारण तुमचं नातं तोडणं म्हणजे तुम्ही त्या निगेटिव्ह एनर्जीसना जिंकून देणं असं होते. तर तुम्ही त्या एनर्जीसना हरवण्यासाठी shivshakti तर तुमच्याबरोबर आहेतच, त्यांनी तुम्हाला प्रोटेक्टेड केलेच, पण तुम्हीही तुमच्या नात्यासाठी थोडंसं तडजोड करणं खूप महत्त्वाचं आहे. जर नातं कुठलंही असू दे, भाऊ बहिणीचं असू दे किंवा तुमचं बाकी रिलेशन वैवाहिक स्थितीसुद्धा असू दे, ह्या सगळ्या नात्यांमध्ये प्रेम आहे, हे प्रेम पुन्हा तुमच्याकडे येते, पुन्हा रियुनियन होते. तर थोडंसं प्रत्येकानंच त्या नात्याबद्दल थोडंसं हे राहिलं पाहिजे असं शिवशक्तींचा मेसेज आहे तुमच्यासाठी. आणि thank you so much, खूप छान मेसेज आला आणि ॲक्शन आहेच त्याच्यात, कारण थोडं आपण एक पाऊल पुढं गेलो तर समोरचा चार पावलं पुढं येतो. तसंच हे सांगितलं जातं इथे की ह्या येणाऱ्या ही हे जे चक्रव्यूह आहे या चक्रव्यूहातून तुम्ही बाहेर पडताय तर ते तुमचं नातं फुलवण्यासाठी तुम्ही एक पाऊल पुढं जा. मी का हे म्हणण्यापेक्षा मी का नाही हा विचार तुमच्यामध्ये येतोय आणि हा हे थॉट्स तुमचे क्लिअर होत आहेत, थॉट बदलत आहेत, सकारात्मक विचार तुमचे प्रवाहित होत आहेत, पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याकडे अट्रॅक्ट होते आणि तुमच्यातली पॉझिटिव्ह हे वाटते. कारण the star, तुम्ही स्टार आहात, तुमच्या एवढी एनर्जी, तुमच्या एवढी पॉवरफुल एनर्जी आणि तुमच्यासारखं वर्चस्व, इतकं बॅलन्स आणि इतकी अशी एक खूप पॉवरफुल सोल असू शकत नाही असं महा महादेवांचं हे आहे किंवा त्यांनी आशीर्वाद तुम्हाला दिले. ते एक रिन्युअल आहे. मी तुम्हाला तेच म्हटलं, तुम्ही जो विश्वास ठेवलेला आहे, शिवशक्तींवर विश्वास ठेवला, तुमच्यात किती गैरसमज झाले तरी कुठंतरी एक विश्वास तुमचा नात्यांवर तुमच्या आहे, तुमच्या स्वतःवर तुमचा विश्वास आहे, म्हणूनच या चक्रव्यूहातून तुम्हाला बाहेर काढतायत shivshakti, तुम्हाला बॅलन्स करतात. कारण जेव्हा जोपर्यंत आपण बॅलन्स होत नाही तोपर्यंत रियालिटी कळत नाही आहे, काय चूक आहे काय बरोबर आहे, मी कोण आहे, समोरचा काय आहे, हे ही रियालिटी कळत नाही. तर हे रियालिटी तुम्हाला कळते. आध्यात्मिक जे तुमचं अध्यात्मावर जे प्रेम आहे, स्पिरिच्युअलिटी जी तुमच्या आयुष्यात आहे, जे जसं स्पिरिच्युअलिटी म्हणजे तुम्ही जसा चॅनलला तुम्ही ह्या जोडलेले गेलात म्हणजे याचं तुम्ही स्पिरिच्युअल स्पिरिच्युअल आहातच, तुम्ही अध्यात्माच्या मार्गावर आहातच, तुम्ही परमेश्वराचे आशीर्वाद घेताय, आशीर्वाद आहे, ब्लेस्ड आहात तुम्ही, म्हणूनच जोडले गेलेले आहात. तसं तुमचा होप जे आहे, तुमचे फेथ, विश्वास जो तुम्ही ठेवलेला आहे, एक आशेचा जो किरण आहे तुमच्यामध्ये, तो तुम्ही कधीच मावळू दिलेला नाही आहे. तुमचं पर्पज, तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत हे चक्रव्यूहातनं ह्या बाहेर पडल्यानंतरच तुम्ही तुमच्या लाईफ पर्पजपर्यंत पोहोचू शकणार आहे. हे सुद्धा परमेश्वराला माहित आहे, शिवशक्तींना माहित आहे. आणि म्हणूनच त्यांनी तुमचं शुद्धीकरण केलेलं आहे. शुद्धीकरण हा शब्द मला खूपच असं हे झालं, ते कनेक्ट झालं, कारण तुमचं शुद्धीकरण झालेलं आहे. शुद्धीकरण याचं बॅलन्स म्हणजे काय शुद्धीकरण, तर आपण बाहेरून खूप असं ते खूप छान दिसण्याचा किंवा हे करायचा प्रयत्न करतो, पण खूप ध्यान केले तुम्ही, खूप ध्यान केले, मेडिटेशन केले आणि योग ह्या सगळ्या गोष्टी आणि परमेश्वराशी कनेक्ट झालाय तुम्ही. कारण जेव्हा बॅलन्स होतो तेव्हा कनेक्ट झाल्याशिवाय बॅलन्स होत नाही, तर तुम्ही ते कनेक्ट झालाय, बॅलन्स झालाय तुम्ही. आणि म्हणूनच हे अध्यात्माची जी ऊर्जा आहे, जी ऊर्जा जी चक्राजवर तुम्ही खूप काम केलंय आणि चक्राची ऊर्जा वरती जशी जाईल तसं तुमच्यातली म्हणजे तुम्हाला ते शुद्धीकरण तुमचं केलेलं आहे, आतून शुद्धीकरण झालेलं आहे. आणि तुमच्या चक्राजमधून एक अशी ऊर्जा, एक ऊर्जा फ्लो होते वरती क्राऊन चक्राकडं जाते, असं मला इथं हे होते, क्राऊन चक्राकडं ऊर्जा जाते आणि ती फ्लो होते खूप तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या पूर्ण तुमचं आभामंडल जे आहे, तुमचा जो औरा आहे तो पूर्ण असा क्लिअर होतोय, क्लिअर होतोय, असा पॉवरफुल होतोय. आणि कारण ते तुमच्यातनं ते सगळं अशुद्ध जे हे होतं, जे निगेटिव्हिटी, जे अशुद्ध जे विचार, ते सगळं तुमच्यातलं बाजूला काढून तुम्हाला फक्त सकारात्मक गोष्टींकडं प्रवाहित केलं गेलेलं आहे. Thank you so much. मी तुम्हाला तेच म्हणलं. The hangman, the hangman ह्या ह्या ह्याच्यामध्ये तुम्ही अगोदर होता, कारण हे चक्रव्यूह हे चक्रव्यूह होतं, तुम्हाला कळत नव्हतं की तुम्ही कुठला डिसिजन घ्यायचा आहे, तुम्ही कुठल्या मार्गावर जायचं आहे, तुम्ही काय करायचं हे तुम्हाला कळत नव्हतं. तर म्हणूनच हे एवढा मोठा बदल तुमच्या आयुष्यात झाला. जे जे चेंज आहेत आयुष्यामध्ये, जे चेंज आहेत ते तुम्ही चेंज तुम्ही सरेंडर केले, परमेश्वराला समर्पित झालाय का? म्हणजे तुमच्या आयुष्यात जे उलटापालट होते किंवा त्रास होतोय, अपयश येते, फेल्युअर येते, रिजेक्शन येते, नात्यांमध्ये तेढ निर्माण होते, काही गैरसमज, अगदी छोट्या छोट्या कारणावरनं वादविवाद होत आहेत, तर हे सगळं का होतंय यासाठी सुद्धा तुम्ही खूप वेळा असं सरेंडर झालाय, परमेश्वराला समर्पित झालाय की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला नाही सोडवायचं आहे, तर त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्या, मला काय करायचं आहे ते तुम्ही मला मार्ग दाखवा, असं तुम्ही परमेश्वराला समर्पित झालाय. आणि म्हणूनच हे सगळे तुमच्या आयुष्यात ह्या चक्रव्यूहातनं म्हणूनच परमेश्वर तुम्हाला बाहेर काढतात, shivshakti तुम्हाला बाहेर काढतात, कारण सरेंडरची ऊर्जा आहे इथं. तुम्ही खूप सरेंडर समर्पित झालाय, शिवशक्तींना समर्पित झालाय. तुमचं जे तुम्हाला जे खऱ्या अर्थानं जे मागायचं आहे, तुम्ही काय मागता हे परमेश्वरापर्यंत तुमची ती हाक पोचली आणि म्हणूनच तुम्हाला त्या चक्रव्यूहातून बाहेर काढतायत. द सन, <laughs> मी काय म्हणलं, द हँगमॅन आणि the the सन म्हणजे सूर्य, सूर्यदेवांचा आशीर्वाद तुमच्यावर आहे, नवीन ऊर्जा आहे, न्यू बिगिनिंग आहे, नवीन एक सुरुवात आहे, नवीन आयुष्याची अशी एक सुरुवात आहे. जे सूर्यफूल कसं असं बघा, मला असं ते सूर्यफुलं दिसतं, सूर्यफूल असं कसं जसं जिकडं प्रकाश येईल तिकडं ते असं फुलत असतं, देऊन फिरत असतं, तसं सूर्य त्या फुलासारखा असा तुमचा प्रकाश, असं तुमचं तेज असं पसरणार आहे, असं मला इथं हे होतंय का तुमच्यातला ह्या तुमचं तुमच्यातला आनंद, तुमच्यातला उत्साह, तुमच्या आवरामधून ते सगळं बाहेर पडणार आहे आणि तुमचं सौंदर्य खुलतंय. एक शुद्धीकरण, शुद्धीकरण आतून तुम्ही पूर्णपणे शुद्ध झालाय, आतून शुद्ध झालाय, आतून तुम्ही पूर्ण असं उत्साही झालाय. त्यामुळे तुमच्या तुमच्या बोलण्यातनं, तुमच्या वाणीमधून, तुमच्या वागण्यातून, तुमच्या प्रत्येक बिहेवियर, तुम्ही जे काय करताय त्या सगळ्या ह्याच्यातून तुमचा उत्साह दिसतोय, तुमचा आनंद दिसतोय आणि त्या आनंदाशी तुम्हाला कनेक्ट करतायत shivshakti. हाच हेच का तुम्हाला ह्या चक्रव्यूहातनं बाहेर काढतायत shivshakti, की तुम्ही हा हे कुठंतरी तुम्ही विसरला होता, या ह्या तुमच्या आनंदापासून, ह्या उत्साहापासून तुम्ही डिस्कनेक्ट झालेले होता आणि त्यामुळं बरेच अडचणींशी हँगमॅनची एनर्जी तुमच्या मग आयुष्यात प्रवाहित झाली आणि ते तुमचे मार्ग सगळे ब्लॉक झाले, यशाचे मार्ग ब्लॉक झाले होते, तर ह्या एनर्जीमधून तुम्हाला बाहेर काढतायत. एक आनंदी, मला हॅपी फॅमिली सुद्धा इथं हे होते, कारण तुमची एक हॅपी फॅमिली आहे. पॉझिटिव्हिटी आणि आनंद हे सगळं तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या आयुष्यात भरभरून येते, भरभरून येते. आणि सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे तुमच्या आयुष्यात. सूर्यदेवांचा आशीर्वाद म्हणजे एक नवीन सुरुवात आणि एक नवीन उत्साह, नवीन आनंद, नवीन यश, कीर्ती हे सगळं तुमच्याकडे येते. आणि म्हणूनच ह्या सगळ्या अशा एक ते सावट होतं जे निगेटिव्हिटीचं जे सावट होतं ते सगळं सावट निघून जाते तुमच्या आयुष्यातून आणि हा च हे चक्रव्यूहातनं तुम्हाला बाहेर काढतात. The world, the world हे जग, ह्या हे जे the world म्हणजे सगळ्यात मोठं कार्ड आहे हे टॅरोज मधलं. The world म्हणजे ह्या जगाचं हा जो विश्वकर्ता आहे, हे जे परमेश्वर आहेत, Universe, brahmand, ही जी शक्ती आहे, ही जी अट्रॅक्शनची पॉवर आहे, ही तुम्ही स्वतःमध्ये निर्माण केली आहे, स्वतःमध्ये निर्माण केले. ह्याच्यासाठी तुम्हाला परमेश्वरानं ब्लेस्ड केले, तुम्ही त्यांचा तुम्ही त्यांना शरण गेलाय, म्हणूनच तुमच्यातली ही शक्ती त्यांनी वाढवली, तुम्हाला ताकदवर केले आणि म्हणूनच हे द वर्ल्डचं कार्ड आले. कारण परफेक्ट आहात तुम्ही, तुम्ही ह्या सगळ्यासाठी, तुम्हाला हे सगळं देण्यासाठी तुम्ही परफेक्ट होता आणि तुम्ही परफेक्ट आहात. कारण तुम्हाला अशा चुकीच्या एनर्जीसने गुरफटून ठेवलं होतं. जर तुम्ही एक चुकीची सोल नाही आहात, कारण तुमचा प्रत्येक जे तुम्ही कर्म करताय, प्रत्येक जे कार्य करताय त्यामागचा उद्देश तुमचा खूप क्लिअर आहे, खूप चांगला आहे आणि शुद्ध हेतू आहे तुमचा. म्हणूनच तुमचा तुमच्या सगळ्या कार्यामध्ये फुलफिलमेंट देत आहेत. सूर्यदेवांचा आशीर्वाद आहे आणि द वर्ल्डचं कार्ड आहे. म्हणजे इथं तुम्हाला जग आता जसं कसं असतं, प्रत्येक वेळी जगाच्या पाठीमागं जाण्यापेक्षा कधी जगाच्या मागे मागे जाण्यापेक्षा कधीतरी आपण आपला रस्ता वेगळा करून बघितला पाहिजे, तेव्हा जग आपल्या पाठीमागून येईल. हा मेसेज इथून तुम्हाला दिला जातोय, कारण खूप मोठे मोठा मेसेज कनेक्ट झाला आणि ज्यांच्याशी रिडिंग रेझोनेट होते नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की रिडिंग कशी वाटली आहे. खूप पॉवरफुल रिडिंग झाली आहे आणि तुमचीच एनर्जी आहे जेव्हा मी हे पिक करते आणि तुमच्यापर्यंत हे मेसेज पोहोचवले जातात. Thank you so much. Earn life खूप पूर्ण म्हणजे तुमच्या सगळ्या लाईफमध्ये जे जे तुम्हाला अपूर्ण आहे असं वाटत होतं, जे नाही आहे असं वाटत होतं, एखादी जागा रिक्त आहे असं तुम्हाला जे वाटत होतं ते सगळ्या फुलफिल होत आहेत, ते सगळं भरून काढतायत shivshakti, ते सगळं भरून काढतायत त्यांनी सगळ्या ह्या आणि सगळं ह्या यस नोच्या कार्डमध्ये सगळं हे हे यसचं कार्ड आहे आणि मला वाटतंय इथं सगळे यसचेच कार्ड जास्त आहे, यशची ऊर्जा खूप आहे, द सन आहे, टेम्परन्स आहे, the star आहे आणि ही सगळी यशची ऊर्जा आहे. तुमचे तुमचे जे प्रश्न आहे तुमच्या मनामध्ये आता तुम्हाला जे ही रिडिंग ऐकताना ज्या जे प्रश्न जे थॉट्स मनामध्ये येत आहेत, तुमच्या जे विचार येत आहेत, तुम्हाला ह्या एनर्जीशी कनेक्ट होताना जे विचार मनात येत आहेत त्याबद्दल सुद्धा तुम्हाला सांगितलं जातं. तुमचा जो प्रश्न आहे किंवा ज्याबद्दल तुमच्या मनात विचार येतात तर ते खरं आहे, हा येस, हे त्याचं उत्तर आहे असं तुम्हाला shivshakti सांगतायत. आणि तेच जो मनात तुमच्या गोंधळ उठलाय, जे वादळ उठलंय, चक्र चक्रव्यूह तुमच्या मनात चाललेलं आहे, त्या सगळ्या ह्याच्यातनं तुम्हाला बाहेर काढून तुम्हाला एका पॉझिटिव्ह मार्गावर आणि पॉझिटिव्ह दिशेकडं घेऊन जात आहे. The world म्हणजे कोणतरी बाहेर असं कुणाला तरी जॉबची ऑफर आलेली असेल किंवा येणार असेल, हे पी हेही एनर्जी इथं पीक होते आणि ती एनर्जी असेल तरी सुद्धा तुम्ही ते तुम्ही स्वीकारण्यासाठी सुद्धा तुम्हाला इथं सांगितले सांगितलं जाते. जर ती अशी अपॉर्च्युनिटी आलेली असेल तर घेऊ का नको या द्विधा मनस्थितीमध्ये कोण आहे तर त्यांच्यासाठी यस हे कार्ड हे सांगितलं जाते की ती तुम्ही अपॉर्च्युनिटी स्वीकारू शकताय. Thank you so much. Queen of Pentacles, thank you. आजपर्यंत ह्या सगळ्यापासून तुम्ही बाजूला राहिलेले आहात, कारण प्रत्येक वेळी बरेच सगळं हे असते ना, हे सुद्धा चक्रव्यूह असतेच की ने निगेटिव्हिटी बरीच असत्या. आपण सगळ्या गोष्टी मॅनेज करू शकतो, पण जेव्हा आपल्याकडे काय नसेल तेव्हा आपण कसं मॅनेज करणार ना, असं ह्या सुद्धा गोष्टी. तुमच्याकडे टॅलेंट आहे, तुमचे गुण खूप छान आहे, तुमच्यात उत्साह आहे, तुमच्या करणे काही कार्य करण्याची जिद्द आहे, चिकाटी आहे, सगळं आहे, तुमच्या आयडियाज खूप पॉवरफुल आहेत, तुम्ही खूप ज्ञानी आहात, पण कुठंतरी तुम्ही हे करत असताना फायनान्शियल प्रॉब्लेम सुद्धा येत होते. तर ह्या चक्रव्यूहातनं सुद्धा तुम्हाला shivshakti बाहेर काढताय, तर तुमच्याकडं असा फायनान्शियल अबंडन्स येतोय, फायनान्शियल अबंडन्स येतोय. जिथं जिथं तुम्हाला, मी तर तेच सांगितलं, जिथं जिथं तुम्हाला रिक्त वाटतंय त्या सगळ्या जागा इथं भरल्या जात आहेत आणि तुम्हाला पॉवरफुल केलं जातंय, तुम्हाला ताकदवर बनवलं जात आहे याच्यामध्ये. Thank you, thank you so much, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. आणि इतर सगळ्यांना जे तुमचे जवळचे आहे, ज्यांना खरंच रीडिंग ऐकायला पाहिजे, पॉझिटिव्हिटीशी कनेक्ट होण्याची गरज आहे आणि जे हरवलेले आहे त्यांच्यापर्यंत नक्कीच रीडिंग पोहोचवा, जेणेकरून तुम्हीही त्यांना त्यांना मार्ग दाखवण्यासाठी तुम्हीही एक माध्यम बनाल. Thank you, thank you so much. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कॉल टू ॲक्शन, आता ह्या सगळ्यांमध्ये ॲक्शन घेण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. मी तर तुम्हाला सांगितलं द वर्ल्डचं कार्ड आहे. जर एखादी व्यक्ती द्विधा मनस्थितीमध्ये आहे की करू का नको, घेऊ का नको, कोणता निर्णय घेऊ, तर काय नाही, तुम्हाला कॉल टू ॲक्शनचं कार्ड आहे इथं आणि तुम्हाला आता तुमचा जो निर्णय आहे त्याच्यावर ॲक्शन घेण्यासाठी सांगितलं जाते. तर जास्त वेळ न घालवता तुम्ही जो डिसिजन हे केलेला आहे तो डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला सांगितलं जाते. Thank you so much. सत्याचा आवाज.
व्हॉइस ऑफ ट्रूथ, तुम्ही जे तुमचं जो तुमचे जे थॉट्स आहे, तुमचा जो आवाज आहे, तुमचं जे बोलणं आहे, तुमचा जो दृष्टिकोन आहे बघण्याचा तुमच्या आयुष्याकडं, तुमच्या लाईफकडं, तुमच्या सगळ्या एकूणच सगळ्या जनरे जर्नीकडं बघण्याचा तुमचा दृष्टिकोन आहे. कितीही त्रास झाला किंवा कितीही चांगलं झालं तरीसुद्धा तुमचा दृष्टिकोन बदलत नाही. दृष्टिकोन तुमचा खूप पॉझिटिव्ह आहे आणि त्याच्यामुळंच तुम्ही तुमच्या ह्याच्यामध्ये पुढपर्यंत आलेले आहे आणि तुम्हाला साथ दिल्या परमेश्वरानं, हे तुम्हाला सांगता येईल. म्हणून ज्या चक्रव्यूहातनं सगळ्या बाहेर काढल्या, हँगमॅनच्या एनर्जीतून बाहेर काढले. Thank you so much बाप्पा. मला मी हे कार्ड खूप अट्रॅक्ट खरं तर करत होते माझ्या असं. Thank you so much. कारण कुठलाही कुठलंही कार्य करताना श्रींचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं असते. जोपर्यंत श्रींचा आशीर्वाद नाही आहे तोपर्यंत आपण त्या कार्यामध्ये सुरुवात नाही करू शकत, सुरुवात नाही करू शकत. As a call to action म्हणजे इथं तुम्ही सुरुवात करणार आहात, कोणतीही द्विधा मनस्थिती आहे तर त्या मनस्थितीतून, त्या चक्रव्यूहातून तुम्हाला आता बाप्पा बाहेर काढतायत. कारण करू नका, हे बाप्पांचाच हा मेसेज आहे तुमच्यासाठी की ॲक्शन घ्या, ॲक्शन घ्या. जे काही तुम्ही निर्णय घेताय, जी तुमच्या द्विधा मनस्थिती आहे, जे तुम्हाला असं वाटतंय की करायचंय का नाही करायचंय, जायचंय का नाही जायचंय, ह्या ह्या जर तुम्ही निर्णयामध्ये ठाम नाही आहात तर तो निर्णय तुम्ही घ्या असं तुम्हाला बाप्पा सांगतायत. आणि त्या निर्णयामध्ये बाप्पांचा खूप सपोर्ट आहे, तुम्हाला स्पिरिच्युअल सपोर्ट आहे आणि खूप तुम्ही त्या जो डिसिजन तुम्ही घेतलेला आहे त्यामध्ये तुम्ही खूप पुढं जाणार आहात, खूप पुढं जाणार आहात. त्या मार्गात कोणतेही अडथळे बाप्पा येऊ देणार नाहीत असा बाप्पांचा मेसेज आहे. आणि खूप अबंडन्स आहे त्याच्यामध्ये. जे तुम जो मार्ग तुम्ही निवडाल त्याच्यामध्ये खूप यश आहे, खूप प्रसिद्धी, मान सन्मान हे सगळं तुम्हाला खूप मिळणार आहे. कारण जे तुम्ही हाती घेणार आहात ते एक पॉझिटिव्ह आहे, एक चांगला मार्ग आहे आणि एक चांगला आहे ज्याच्यामुळे कितीतरी लोकांचं भलं होईल किंवा तुमच्या ह्याच्यामुळे तुम्ही जो निर्णय घेताय त्याच्यामुळे तुमच्या जर फॅमिली त्याच्यावर रिस्पॉन्स हे असेल तर त्या फॅमिलीचंही चांगलं होईल आणि त्याच्याबरोबर आणि आणखीन लोकांनाही त्याचा चांगला उपयोग होईल असा सुद्धा मेसेज तुम्हाला दिला जातोय. हे अबंडन्स आहे, सुख आहे, हे समाधान आहे. बाप्पांचं आगमन थोड्याच दिवसात आता होणार आहे आणि त्यांचे हे आशीर्वाद तुमच्या जवळ येत आहेत, तुम्हाला देत आहेत ते आशीर्वाद. आणि असेच आशीर्वाद सदैव बाप्पा सगळ्यांवर राहू देत, माझ्या व्ह्युअर्स, सबस्क्रायबर्सवर आणि सगळ्यांवरच. आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगेन, आपली जी रीडिंग आपण जी करतोय ते इथं जी एनर्जी असते ही सबस्क्रायबर्सची एनर्जी असते आणि सबस्क्रायबर्सची एनर्जी पिक केली जाते आणि तेव्हाच ही एवढी मोठी पॉवरफुल अशी रीडिंग होते. तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. सबस्क्राईब करा, तेव्हाच तुमची एनर्जी मी पिक करू शकेन आणि हे मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचू शकते. Thank you, thank you so much. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता जर पर्सनल रीडिंग हवी असेल तर. आणि नक्कीच हर हर महादेव, जय श्री कृष्णा, राधे राधे, Ganpati Bappa Morya. Thank you so much, bye bye.